पुणे नाशिक महामार्गावर खेडवरून मंचरकडे जात असलेल्या दुचाकीला चार चाकी वाहनाने जोरदार धडक दिली असून या अपघातात रत्नाकर मारुती वाळूंजवळे पंचावन्न राहणार पिंपरी बुद्रुक तालुका खेड हे मयत झाले असून त्यांच्याबरोबर असलेले भगवान बाबूराव इठे हे गंभीर जखमी झाले त्यांच्यावर चाकण येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत याबाबत विकास वाळूंज्यांनी मंचर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी विकास वाळूंज यांचे वडील रत्नाकर वाळूंज व वा फिर्यादीच्या बहिणीचे सासरे भगवान बाबूराव रिठे हे दोघेजन दिनांक पाच रोजी सायंकाळी पाच वाजल्याच्या दरम्यान मंचर येथे पाहुण्यांकडे अंत्यविधी कार्यक्रमासाठी दुचाकीवर जात असताना भोरवाडी गावच्या हद्दीत शिवनेरी हॉटेल जवळ मागून येणाऱ्या चारचाकी वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली अपघातास कारणीभूत असलेला चारचाकी वाहन चालक घटनास्थळावरून पळून गेला आहे या अपघातात रत्नाकर ज्यांचा मृत्यू झाला असून भगवान रिठे हे गंभीर जखमी झाले आहेत त्यांच्यावर चाकण येथील युनिकेअर हॉस्पिटल मध्ये उपचार सुरू आहेत रत्नाकर भगवान रिठे गंभीर दुखापतीस आणि मोटरसायकलचे नुकसानीस कारणीभूत म्हणून अज्ञात चारचाकी चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे, आहे। पुढील तपास मंचर पोलीस स्टेशनचे अधिकारी करत आहेत तुमचा फ्लॅट घर बंगला व्यापारी गाडी दुकान जागा शेत जमीन प्लॉट विकायचे आहेत का विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज आमची वैशिष्ट्ये जलद व्यवहार तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न